नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti academy YouTube चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत मागच्या वर्षी पोलीस भरतीला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते त्याचं आपण विश्लेषण करणार आहोत. त्याआधी सर्वांना एक रिमाइंडर म्हणून आमची एक ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो बॅच नावाची बॅच सुरू होत आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स आणि एक वर्ष कोर्स व्हॅलिडिटी सहित आपल्याला लाईव्ह लेक्चरनंतर रेकॉर्डेड लेक्चर स्वरूपामध्ये लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहे. अत्यंत कमी फीमध्ये म्हणजे पाचशे नव्याण्णव रुपयामध्येच आपल्याला ही बॅच अत्यंत माफक दरामध्ये मिळत आहे. तर सर्वांनी ह्या बॅचचा काय करावा, लाभ घ्यावा. तर आपण पुढे जाऊया, कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे परीक्षेला आले होते. तर सातारा जिल्हा चालक पोलीस याला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे आले होते आपण बघू जरा. त्यामध्ये आपला सगळ्यात पहिला प्रश्न आपल्या समोर आहे की साताऱ्यामध्ये कोठे विमानतळ आहे? साताऱ्यामध्ये कोणत्या ठिकाणी विमानतळ आहे? दहिवडी, सातारा, कराड की यापैकी नाही? दहिवडी, सातारा, कराड की यापैकी नाही? कोणत्या ठिकाणी विमानतळ आहे बरं? ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकर उत्तर द्या. कोणत्या ठिकाणी विमानतळ आहे? दहिवडी, सातारा, कराड की यापैकी नाही? तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? तर कराड या ठिकाणी, तिसऱ्या क्रमांकाचं उत्तर आहे, कराड या ठिकाणी विमानतळ आहे. ठीक आहे, ते विमानतळ इंटरनॅशनल नसणारच अर्थातच ते विमानतळ कशा प्रकारचे आहे? तर डोमेस्टिक विमानतळ आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये तीनच विमानतळ आहेत, एक मुंबई, एक नागपूर आणि एक पुण्याचं. हे तीनच विमानतळ आहेत जे आंतरराष्ट्रीय आहे. परंतु कराडचं विमानतळ असो तर ते कशा प्रकारचं आहे? तर डोमेस्टिक आहे, इंटरनॅशनल नाही आहे. पुढचं बघूया आपण. खालीलपैकी कोणते गाव मधाचे गाव म्हणून ओळखले जाते? भिलार, गुरेघर, मांघर की यापैकी नाही? भिलार, गुरेघर, मांघर की यापैकी नाही? तर काय उत्तर आहे याचं? तर मांघर हे काय तर मधाचे गाव म्हणून ओळखले जाते. पहिलं मधाचं गाव जे आहे मांघर. त्याचबरोबर पहिलं फुलपाखरांचं गाव जर विचारलं असतं तर ते काय असतं? पारपोली. हे दोन्ही पण कुठे? साताऱ्यामध्ये. मांघर पण कुठे? साताऱ्यामध्ये. पारपोली पण कुठे? साताऱ्यामध्ये. हे पहिलं मधाचं गाव, ते पहिलं फुलपाखरांचं गाव.
पुढचं बघूया आपण. त्याचबरोबर हे भिलार जे तुम्हाला दिसतंय भिलार, हे भिलार काय तर पहिले पुस्तकांचे गाव. ठीक आहे, साताऱ्यामध्येच येते, ते सुद्धा काय पहिले पुस्तकांचे गाव. पुढे जाऊया आपण. खालीलपैकी कोणते धरण साताऱ्यामध्ये आहे? जायकवाडी, उजनी, कन्हेर की यापैकी नाही? तर अर्थात याचं उत्तर काय आहे? कन्हेर. ठीक आहे, कन्हेर धरण कुठे? साताऱ्यामध्ये. उजनी धरण कुठे? सोलापूरमध्ये, जे भीमा नदीवरती आहे. आणि जायकवाडी धरण कुठे? तर संभाजीनगरमध्ये, जे गोदावरी नदीवरती. जायकवाडी धरणात जलाशयाचं काय नाव आहे? तर त्याचं नाव आहे नाथसागर. कन्हेर धरण जे आहे ते सुद्धा साताऱ्यामध्येच आहे, कृष्णा नदीच्या उपनदीवरती. साताऱ्यामध्ये अजून एक धरण आहे कृष्णा नदीवरती, त्याचं नाव काय आहे? तर धोम धरण. धोम धरण कुठे? साताऱ्यामध्ये, जे कृष्णा नदीवरती. ठीक आहे, आणि कन्हेर धरण पण कुठे? साताऱ्यामध्ये, ते पण कुठे? कृष्णा नदीवरती. खालीलपैकी कोणता घाट साताऱ्यामध्ये आहे? कात्रज घाट, कसारा घाट, खंबाटकी घाट की यापैकी नाही? कात्रज घाट, कसारा घाट, खंबाटकी घाट की यापैकी नाही? तर काय उत्तर आहे याचं? तर मित्रांनो याचं उत्तर आहे खंबाटकी घाट. खंबाटकी घाट हा कुठे? साताऱ्यामध्ये आहे. कसारा नाहीये, कात्रज पण घाट नाहीये. ठीक आहे, दोन्ही घाट कुठे? साताऱ्याच्या बाहेर आहे. कात्रज कुठे? पुण्यामध्ये. कसारा कुठे? तर नाशिक आणि मुंबई ह्या दोन शहरांदरम्यान आहे. ठीक आहे, तर खंबाटकी घाट हा साताऱ्यामध्ये. अजून एक घाट आहे साताऱ्यामध्ये, पसरणी घाट. ठीक आहे, पसरणी घाट हा देखील कुठे? साताऱ्यामध्येच आहे. पुढचा एक बघूया प्रश्न. खालीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी पाचगणी हे थंड हवामानाचे ठिकाण प्रसिद्ध आहे? स्ट्रॉबेरी, साहसी खेळ, निवासी शाळा की यापैकी सर्व? काय उत्तर आहे बरं याचं? स्ट्रॉबेरी, साहसी खेळ, निवासी शाळा की वरीलपैकी सर्व? तर उत्तर काय याचं? वरीलपैकी सर्व. ठीक आहे, स्ट्रॉबेरीसाठी पण आहे, साहसी खेळांसाठी पण आहे आणि निवासी शाळेसाठी पण आहे. म्हणजे याचं उत्तर काय? वरीलपैकी सर्व. पुढे जाऊया आपण. खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? लोह, टीन, निकेल की यापैकी नाही? लोह, टीन, निकेल की यापैकी नाही? तर काय उत्तर आहे याचं? टीन. ठीक आहे, टीन हा जो धातू आहे दुसऱ्या क्रमांकाचं उत्तर. टीन हा धातू कसा आहे? तर चुंबकीय नाहीये, लोह आहे, निकेल आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. वेन्ना, कोयना, भीमा, पंचगंगा, येरळा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? गोदावरी, कावेरी, कृष्णा की यापैकी नाही? लक्षात घ्या, वेन्ना, कोयना, भीमा, पंचगंगा, येरळा या सगळ्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत या सगळ्या? कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. लक्षात घ्या, कृष्णा नदी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी पोलीस दलात सर्वात वरिष्ठ पद कोणते? सर्वात वरिष्ठ पद विचारले खालीलपैकी. सहाय्यक निरीक्षक, उपअधीक्षक, उपमहानिरीक्षक यापैकी नाही. कोणते पद हे सर्वात वरिष्ठ पद आहे? तर लक्षात घ्या, उपमहानिरीक्षक. उपमहानिरीक्षक हे सर्वात काय वरिष्ठ पद आहे. सायबर तक्रारीसाठी कोणत्या हेल्पलाईनवर कॉल करता येतो? एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव, एक हजार अठ्ठ्याण्णव, एकोणावीसशे तीस, एकशे आठ हे खालीलपैकी नाही. कोणतं उत्तर आहे बरं याचं? सायबर तक्रारीसाठी कोणता हेल्पलाईन नंबर आहे? तर लक्षात घ्या, एकोणावीसशे तीस, एकोणावीसशे तीस हा सायबर हेल्पलाईन नंबर आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. पोलीस महासंचालक पाहिजे ना, ऑप्शनमध्ये पोलीस महासंचालक नव्हता ना, पोलीस उपमहासंचालक. पुढे पुढे जाऊया. सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते कोण? संत तुकाराम, संत राम समर्थ रामदास, संत एकनाथ की यापैकी नाही. दासबोधचे कर्ते कोण होते बरं सांगा? दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? सर्वांना माहिती आहे, समर्थ रामदास, बरोबर का नाही? तर समर्थ रामदासांनी दासबोध हा ग्रंथ लिहिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? चिखली, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर की यापैकी नाही? तर सर्वांना माहिती आहे आंबेडकरांचा जन्म कुठे झालाय? मध्य प्रदेशमधल्या महू या ठिकाणी झालाय. कुठे झालाय? मध्य प्रदेशमधल्या महू या ठिकाणी झालाय. त्यामुळे याचं उत्तर काय? यापैकी नाही, यापैकी नाही. पुढे जाऊया. नक्षल विरोधी अभियानासाठी गडचिरोली पोलीस दलाचे विशेषकृत दल कोणते आहे? Force one, cobra, C sixty की यापैकी नाही? Force one, cobra, C sixty की यापैकी नाही? उत्तर याचं बरोबर आहे सी सिक्स्टी हे उत्तर आहे त्याचं. सी सिक्स्टी हे दल आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एकोणावीस मे, एक मे, चौदा एप्रिल की यापैकी नाही? सगळ्यांना माहिती आहे. याचं उत्तर काय? एक मे, म्हणजेच काय बी. ठीक आहे, एक मे या दिवशीच महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले होते? रौलेट विरोधी सत्याग्रह, छोडो भारत, असहकार की यापैकी नाही? चौरी चौरा घटना जी झाली होती त्याच्यामध्ये लक्षात घ्या, असहकार चळवळ जी होती ती संपुष्टात आली होती, जी एकोणीसशे वीसला सुरू झाली होती. ती एकोणीसशे वीसला सुरू झालेली असहकार चळवळ संपुष्टात आली एकोणीसशे वीसची. छोडो भारत आंदोलन एकोणीसशे बेचाळीसचं आहे, त्यामुळे तो पण तो पुढची गोष्ट आहे. आणि रौलेट विरोधी सत्याग्रह तो एकोणीसशे एकोणावीसचा आहे, तो तिथे येणार नाही. त्यामुळे चौरी चौरी घटना कधीची? एकोणीसशे वीसची, ती संपुष्टात आली होती. महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कुठे आहे? मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर की यापैकी नाही?
सांगा बरं, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बरोबर, कोणत्या ठिकाणी? पुणे या ठिकाणी. ठीक आहे. गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे C I D, crime investigation department, म्हणजे सी I डीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? तर पुणे या ठिकाणी. खालीलपैकी कोणते लाभ सातारा पोलीस उच्च भरारी या प्रकल्पातून भेटत नाही? कौशल्य विकास, रोजगार, स्वयंव्यावसायिक प्रशिक्षण, कर्जमाफी. कोणता नाही भेटत बरं? अर्थातच याचं उत्तर काय पाहिजे? कर्जमाफी. कर्जमाफी नाही मिळत, कौशल्य विकास मिळतो, रोजगार मिळतो, स्वयंव्यावसायिक प्रशिक्षण देखील मिळतं. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी, तिन्ही पण गोष्टी मिळतात, कर्जमाफी याच्यामध्ये मिळत नाही. सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या ग्रंथातून घेतले आहे? मुंडकोपनिषद, ऋग्वेद, भगवद्गीता यापैकी नाही. कुठनं घेतलंय बरं? सत्यमेव जयते, बरोबर आहे, कोणत्या उपनिषदमधनं घेतलंय? मुंडकोपनिषद. सत्यमेव जयते म्हणजे काय? सत्याचा नेहमी विजय होतो, बरोबर आहे. आता ते बोधवाक्य सत्यमेव जयते हे कशावर लिहिलंय आपण? तर एम्बलम आहे आपलं, नॅशनल एम्बलमवरती आहे. आणि ते कुठनं घेतलंय? सारनाथवरून घेतलंय, बरोबर का नाही? अशोक स्तंभ आहे आपला, तो अशोक स्तंभ कुठनं घेतलाय? सारनाथवरून घेतलाय. आणि अजून एक गोष्ट, त्याच्यावरती आपण सत्यमेव जयते हे लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते प्राणी आहे? तर बैल आहे, बरोबर का नाही? घोडा आहे, आणि त्याच्यावर चार आरे आहेत, ते चोवीस आरे आहेत, म्हणजे काय चोवीस तास. पुढे पुढचा प्रश्न, देशात फौजदारी नवीन कायदे किती तारखेपासून लागू झालेत? एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, एक जून दोन हजार चोवीस, एक जुलै दोन हजार चोवीस, यापैकी नाही. बरोबर आहे. केव्हा सुरू झाले? एक जुलै दोन हजार चोवीस पासून फौजदारी कायदे सुरू झाले, बरोबर का नाही? पुढे जाऊया. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होते? सरोजिनी नायडू, प्रतिभाताई पाटील, द्रौपदी मुर्मू की यापैकी नाही? पहिली महिला राष्ट्रपती कोण होते बरं आपले? बरोबर आहे, कोण होते? प्रतिभाताई पाटील या पहिल्या राष्ट्रपती महिला, आणि द्रौपदी मुर्मू दुसरा महिला राष्ट्रपती. परंतु असा प्रश्न असता की पहिल्या आदिवासी राष्ट्रपती तर द्रौपदी मुर्मू, ठीक आहे, हा प्रश्न तो उत्तर असतो. पण आता काय प्रश्न की पहिली महिला कोण, तर मग त्या प्रतिभाताई पाटील. पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? सुभाषचंद्र बोस, लालबहादूर शास्त्री, महात्मा गांधी की यापैकी नाही? सांगा बरं, मुळात संकल्पना कोणाची बरं ही पंचायत राज?
बरोबर आहे. उत्तर काय याचं? तर महात्मा गांधी यांची मूळ संकल्पना आहे. खालीलपैकी कोणता दिवस कारगिल दिवस म्हणून साजरा केला जातो? कारगिल विजय दिवस एकवीस ऑक्टोबर, बावीस, सोळा डिसेंबर, सव्वीस जुलै की यापैकी नाही? कारगिल विजय दिवस केव्हा असतो बरं? बरोबर, सव्वीस जुलै एकोणावीसशे नव्याण्णव. ठीक आहे, सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला कारगिल विजय दिवस म्हणून आपण काय करतो? साजरा करतो. सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला तो कारगिलचा युद्ध संपला आपलं आणि त्याच्यामध्ये आपला विजय झाला आणि त्याच्यामध्ये तो आपण काय साजरा करतो? कारगिल विजय दिवस. अष्टप्रधान मंडळापैकी चुकीची जोडी कोणती? पेशवा पंतप्रधान, अमात्य वित्तमंत्री, पंडितराव पुजारी, यापैकी नाही. काय उत्तर याचं? बरोबर आहे. काय उत्तर याचं? तर नाही, पंडितराव पुजारी आहेत, ठीक आहे, सगळे बरोबर आहे याच्यातले. अमात्य वित्तमंत्री आहेत आणि पेशवा म्हणजे पंतप्रधान, म्हणजे सगळे काय बरोबर आहे याच्यातले. ज्याचं उत्तर काय? यापैकी नाही. चुकीची जोडी एक पण नाही याच्यात, म्हणजे उत्तर काय पाहिजे? यापैकी नाही. भारतीय असंतोषाचे जनक असे कोणाला म्हणतात? महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल की यापैकी नाही? भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हणतात बरं? तर याचं उत्तर काय? लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणतात. पुढे जाऊया. सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? न्यायमूर्ती रानडे, गोपाळकृष्ण गोखले, रमाबाई रानडे की यापैकी नाही? कोणी केली बरं स्थापना? बरोबर आहे, कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडेंच्या ज्या पत्नी होत्या रमाबाई रानडे, तर रमाबाई रानडे यांनी सेवा सदनची स्थापना केली. पुढे जाऊया. महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? दोनशे वीस, अठ्ठ्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याऐंशी की यापैकी नाही? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातली विधानसभेचे किती सदस्य आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. विधान परिषदेचे किती? अठ्ठ्याहत्तर. लोकसभेचे किती आहे? एकोणावीस. तर लोक सॉरी राज्यसभेचे किती? एकोणावीस. तर लोकसभेचे किती? अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठेचाळीस, एकोणावीस हे आकडे लक्षात ठेवायचे.
तर अशा प्रकारे पंचवीस प्रश्नांचं विश्लेषण आपण केलेलं आहे आणि पंचवीस प्रश्न हे मागच्या वर्षी सातारा जिल्हा चालकला आले होते. अशाच प्रकारचं विश्लेषण आपण पोलीस भरतीनिमित्त आपण रोज करत असतो. आज तुर्तास थांबूया आपण इथे, उद्या देखील नवीन व्हिडिओ सहित आपण भेटूया पुन्हा. ठीक आहे, तर थांबू आपण इथे. सर्वांना जय हिंद.